Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शक्तीपीठ महामार्ग बांधित शेतकऱ्याचा आत्महत्याचा प्रयत्न गावकऱ्यांच्या आरडाओरडामुळे अनर्थ टळला. अर्धापूर तालुक्यात शक्तीपीठ महामार्ग बांधित शेतकऱ्यांनी आपली जमीन वाचविण्यासाठी सर्व प्रयत्न करूनही शासन कुठलीच दखल घेत नसल्याने वैतागलेल्या व नैराश्यपोटी आपल्याच शेतातील झाडाला गळफास घेऊन जीवन संपविण्याचा प्रयत्नात एका शेतकऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याने गावकऱ्यांच्या सतर्कतेने ही घटना टळली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या रेखांकनासाठी शासकीय अधिकारी व मोजमाप कंपनीच्या प्रतिनिधींनी पोलीस बंदोबस्तात अर्धापूर तालुक्यातील कार्यक्रम लावले आहेत. भोगाव येथे बाधित शेतकऱ्यांनी हा प्रयत्न हाणून पाडला. या घटनेमुळे बाधित शेतकरी तणावाखाली असून आपली जमीन शासन जबरदस्तीने संपादित करणार असल्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. धामदरी येथील राष्ट्रीय महामार्गावर सुभाष मोरलवार यांची शेती असूनही शेती शक्तीपीठ महामार्ग यासाठी जाणार असल्यामुळे गेल्या काही दिवसापासून ते नैराश्यमय होते. शक्तीपीठाच्या धास्तीने त्यांची झोप उडाली होती. ही जमीन शासनाने संपादित केल्यानंतर आपल्या पश्चात कुटुंब उदरनिर्वाहाची चिंता त्यांना अस्वस्थ करीत होती आणि या नैराश्यातून त्यांनी टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्धार केला. परंतु गावकऱ्यांनी त्याचे समुपदेशन करून त्यांना या विचारापासून परावृत्त केल्याने अनर्थ टळला. सुभाष मोरलवार हे शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे समन्वयक असून नांदेड व हिंगोली जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या व्यथेमुळे गेले काही दिवस चिंताग्रस्त झाले होते. मालेगाव येथील गजानन इंगोले, गजानन तिमेवार, बालाजी इंगोले, मारोतराव सोमवारे, प्रमोद इंगोले, बालू खुर्दामोजे, उमरी येथील कचरू, गिरगाव येथील शेतकरी यांच्यासह बाधित शेतकरी यांनी समजून काढल्यामुळे हे संकट टळले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी रमेश सातपुते, मालेगाव.